नमस्कार. हा ओला ओला जवळा स्वच्छ धुवून घेतला आहे. हा मस्त चाळणीमध्ये धुवून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये माती रेती वगैरे काही असेल तर ती निघून जाते. आता हा पांढरा शुभ्र जवळा धुवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये घाटी मसाला, मालवणी मसाला, चवीनुसार मीठ आणि पाव पाव चमचा छोटा हळद टाकली आहे. आता हे ह्याच्यामध्ये टाक टाकून घ्यायच्यानंतर दोन बारीक बारीक कापलेले कांदे आहेत ते मिक्स करायचे, चांगले बारीक कापून घ्यायचे. आणि आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे बेस बेसन पीठ टाकलं आहे. आता ते टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण ओला जवळा असल्यामुळे बेसन पीठ पण टाकलं तरी पण हे हेच होतं. म्हणून मी ह्याच्यामध्ये आपले जे पोहे आहे बनवतो ते पोहे टाकायचे आहेत, म्हणजे जे पोह्यासाठी बनवतो आपण ते पोहे टाकायचे आहेत. आणि अर्धा मी लिंबू पिळून घेतला आहे आणि ही कापलेली कोथिंबीर टाकायची. आणि नंतर मग पोहे जसा हे घट्टसर होण्यासाठी मी थोडेसे याच्यामध्ये पोहे टाकून घेतले आहेत. तर पोह्याने मस्त ह्याला बाइंडिंग पण चांगली येते आणि कुरकुरीतपणा पण येणार. आणि हा थोडासा ओवा मी पाव चमचा हातावर चोळून टाकत आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि ज्या आपल्या घरामध्ये स्टिक्स असतात, ज्या पनीर टिक्का वगैरे लावतो त्या स्टिक, त्याला हे असं लावून घ्यायचं आहे. बघा लॉलीपॉपसारखं असं लावून घ्यायचं, मस्त बसतात. आणि हे बघा किती सुंदर झालेत. आणि थोडंसं तेल गरम करून त्याच्यामध्ये आपण हे फ्राय करून घ्यायचे. मी थोड्याच तेलामध्ये केलं आहे, जास्त तेल नाही वापरले, कारण मी थोडेसे एअर फ्रायरला पण लावून घेतलेत. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी कढईमध्ये फ्राय केले. आता बघा हे एअर फ्रायरमध्ये लावते. मस्त झाले चांगले. पंधरा पंधरा मिनिटासाठी लावलेले वन एटी फाईव्हला मस्त सा छान कुरकुरीत झालेत. तुम्ही एकदा करून बघा हे लॉलीपॉप, कारण हे कोणी बनवले नाही, कारण कांदा टोमॅटो टाकलेले सगळंच बनवतात ओला जवळा, पण हा लॉलीपॉप पहिल्यांदा मी बनवला आहे. तुम्हाला कसा वाटला मला तुमच्या कमेंट्स करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. खूप सुंदर लागले हे लॉलीपॉप, तुम्ही एकदा बनवून बघा. धन्यवाद.